चलो, काय मिस्टर अक्षय,
सर, काल एकाच लोकसभा मतदारसंघामध्ये दौरा झाला, पण त्याला देखील उदंड प्रतिसाद मिळत होता.
काल माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल कल्याण लोकसभा मतदारसंघात प्रथमच दौरा केला.
लोकसभाच्या.
माननीय उद्धवजींनी फक्त काल शाखांना भेटी दिल्या आणि ज्या ज्या ठिकाणी शाखांना भेटी दिल्या त्या प्रत्येक ठिकाणी जाहीर सभेचं स्वरूप आपोआप प्राप्त झालं. हजारो लोक, शेकडो शिवसैनिक प्रत्येक ठिकाणी जमले. अंबरनाथ असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल, कळवा असेल, या प्रत्येक ठिकाणी कल्याण मतदारसंघामध्ये माननीय उद्धव ठाकरे यांना जो उदंड प्रतिसाद मिळाला तो पाहता कल्याण हा शिवसेनेचाच आहे, लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचाच राहील, खऱ्या शिवसेनेचा, डुप्लिकेट नाही, हे काल पुन्हा एकदा स्पष्ट झालं. आणि कल्याणची बांधणी होत आलेली आहे पूर्णपणे आणि लवकरच कल्याण लोकसभेचा उमेदवार कोण हे सुद्धा जाहीर केलं जाईल उद्धवजीकडून. मी इथे आज यासाठी आपल्या समोर आहे, जो निकाल शिवसेनेसंदर्भात विधानसभा अध्यक्षांनी दिलेला आहे त्या संदर्भात संपूर्ण Maharashtra त नव्हे तर देशामध्ये एक संताप आणि चीड व्यक्त झाली. विधानसभा अध्यक्षांचे पुतळे जाळले जात आहेत, त्यांना तिरडीवर टाकून त्यांच्या अंत्ययात्रा काढल्या जात आहेत. ही लोकशाहीची अंत्ययात्रा आहे किंवा राज्यघटना वधस्तंभावर चढवली आहे, अशा प्रकारच्या भावना लोकांच्या मनामध्ये आहेत. अत्यंत खोटेपणाचा कळस म्हणजे हा निकाल आहे. Maharashtra मध्ये कधी विधानसभा अध्यक्षांची अंत्ययात्रा निघाली नव्हती. विधानसभा अध्यक्षपद हे एक संवैधानिक पद आहे. या पदावरील व्यक्ती ही कधी पक्षपाती नसते, निष्पक्ष असते. पण राहुल नार्वेकर यांनी सर्व मर्यादांचं उल्लंघन केलं. आज मी सामनात ते लिहिलं आहे. या सगळ्याची चिरफाड करणारी एक महापत्रकार परिषद हे का घडत आहे? विधानसभा अध्यक्षांची अंत्ययात्रा का निघते आहे? विधानसभा अध्यक्षांना तिरडीवर टाकून लोक स्मशानाकडे का निघालेले आहेत? हे चित्र जरी Maharashtra ला शोभणारं नसलं तरी का घडताय? या संपूर्ण निकालाची चिरफाड करणारी एक पत्रकार परिषद, महापत्रकार परिषद उद्धव ठाकरे हे जनतेच्या न्यायालयात घेणार आहेत. 16 तारखेला सायंकाळी 4 वाजता वरळीला डोम सभागृहामध्ये अनेक मान्यवर उपस्थित असतील, कायदेशीर क्षेत्रातले काही प्रमुख लोक उपस्थित असतील आणि जनतेला आमंत्रण देण्यात आलेलं आहे. जनतेच्या न्यायालयामध्ये या निकालपत्राची चिरफाड होईल. या संदर्भात अधिक माहिती स्वतः आम्ही उद्या पुन्हा एकदा आम्ही, ही तर अधिकृतच आहे, पण स्वतः उद्धवजी सुद्धा याच्यावर चर्चा करतील, आपल्याशी बोलतील. पण देशातल्या इतिहासातली अशी खुली पत्रकार परिषद आणि जनतेला आमंत्रण देण्यात आलेलं आहे. जनतेच्या न्यायालयामध्ये या निकालपत्राची चिरफाड होईल. या संदर्भात अधिक माहिती स्वतः आम्ही उद्या पुन्हा एकदा आम्ही, ही तर अधिकृतच आहे, पण स्वतः उद्धवजी सुद्धा याच्यावर चर्चा करतील, आपल्याशी बोलतील. पण देशातल्या इतिहासातली अशी खुली पत्रकार परिषद ही प्रथमच Maharashtra मध्ये डोम सभागृहात माननीय उद्धव ठाकरे घेत आहेत जनतेसमोर. बोला,
पक्ष राहिला नाही म्हणून दौरा करत आहे उद्धव ठाकरे.
पक्ष आहे म्हणूनच दौरा होतोय. पक्ष जागेवर आहे, कार्यकर्ते जागेवर आहे, शिवसैनिक जागेवर आहेत, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी दौरा होतोय. तो मुख्यमंत्री काय बोलतोय? तुमचा पक्ष कुठे आहे? चोरलेला, चोरीचा माल, हा हपापाचा माल, तो तुमचा पक्ष. हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष उभा करा, स्थापन करा आणि मग बोला. चोरलेला पक्षावर डिंग मारू नका, बरं का? स्वतःचा पक्ष स्थापन करण्याची हिंमत दाखवा. होय, मी एकनाथ शिंदे, हा माझा पक्ष, हे लोक मी निवडून आणले, हे माझं राजकारण. मग तुम्ही कमळाबाईच्या पदरात शिरा, नाही तर अजून कशा शिरा, पण तुमचा पक्ष स्थापन करण्याची हिंमत दाखवावी. मग ते एकनाथ शिंदे असतील ना तर अजित पवार असतील, बरं का? कोणी काकाचा पक्ष चोरतोय, कोणी दुसऱ्यांचा बापाचा पक्ष चोरतोय, हा ते सुद्धा दिल्लीतल्या तुमच्या अनावरस बापांच्या ताकदीवर, ते सुद्धा तुमच्या दिल्लीतील दोन अनावरस बापांच्या ताकदीवर इलेक्शन कमिशन सारख्या संस्था ताब्यात घेऊन स्वतःचा पक्ष स्थापन करा आणि मग आमच्या समोर उभे राहा.
तर घराणेशाहीबाबत देखील
झाला घराणेशाहीचा विषय काल.
तर एक महत्वाचं म्हणजे आज मिलिंद देवरा यांनी 55 वर्षाचं काँग्रेस बरोबरचं नातं सोडलेलं आहे आणि ते एकनाथ शिंदे यांच्या बरोबर जात आहेत, आज पक्षप्रवेश करत आहेत.
तर इंडिया आघाडीमध्ये मल्लिकार्जुन
काय वाटतं?
मला काहीच वाटत नाही. मला काय वाटणार? आम्हाला कशा करता काय वाटायला पाहिजे? मुळात असं आहे की हा Maharashtra आहे. जर कोणी निवडणुका लढवण्यासाठी किंवा एखाद्या पदासाठी पक्ष बदलणार असतील तर ती Maharashtra ची परंपरा सुरू झालेली आहे, त्या परंपरेनुसार ते पक्ष बदलत आहेत. त्याच्यावरती काँग्रेस पक्षाने भूमिका घ्यावी. मी कशा करता बोलू? माझ्या पक्षाशी त्याच्याशी काही संबंध नाही.
अरविंद सावंत यांना उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित असल्यामुळे
अरविंद सावंत हे त्या विभागाचे विद्यमान खासदार आहेत, 2 वेळा निवडून आलेले आहेत ते. त्याच्यामुळे अरविंद सावंत जर तिथे शिवसेनेतर्फे निवडणूक लढणार असतील तर त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे? ती जागा परंपरेनं शिवसेनेची आहे, हां, त्याच्यामुळे अरविंद सावंत तिथे लढतील. MUMBAIमध्ये जिथे जिथे शिवसेनेचे खासदार निवडून आलेले आहेत त्या जागांवर शिवसेनेचे उमेदवार हे निवडून येतील.
सर, 55 इयर्स का जो नाता है कांग्रेस से तोड़ा है मिलिंद देवरा ने और आज शिवसेना।
देखिए, शिवसेना से भी कुछ लोग 25-25, 30-30 साल का नाता तोड़कर चले जाते हैं ना. अब ये कहाँ रही निष्ठा, विचार, आइडियोलॉजी? अब ये नहीं रही है. सब सत्ता की राजनीति है, खोखे की राजनीति है और कुछ नहीं. हम कांग्रेस के वरिष्ठ नेता मुरली देवरा जी को जानते थे, बहुत ही बड़े नेता थे. कांग्रेस के साथ उनका जो लगाव था, उनकी जो निष्ठा थी, हम उनके सबको बोलते थे उनका आदर्श रखिए कि पार्टी के लिए क्या करना चाहिए, कैसा त्याग करना चाहिए. ठीक है,
तर बावनकुळे म्हणतात की
सर, अरविंद सावंत की जो सीट है,
वो सावंत जी की सीट सावंत जी के पास रहेगी, शिवसेना के पास रहेगी. हम उसका ऊपर कोई कॉम्प्रोमाइज़ नहीं हो सकता है.
इंडिया आघाडीमध्ये मल्लिकार्जुन खरगे यांना अध्यक्ष म्हणून.
स्वागत आहे त्यांचं. खरं म्हणजे एक महत्त्वाचा विषय आणखीन आहे. ठीक है,
तर बावनकुळे म्हणतात की.
सर, अरविंद सावंत की जो सीट है।
वो सावंत जी की सीट सावंत जी के पास रहेगी, शिवसेना के पास रहेगी. हम उसका ऊपर कोई कॉम्प्रोमाइज़ नहीं हो सकता है.
इंडिया आघाडीमध्ये मल्लिकार्जुन खरगे यांना अध्यक्ष म्हणून.
स्वागत आहे त्यांचं. खरं म्हणजे एक महत्त्वाचा विषय आणखीन आहे. केंद्रातले एक मंत्री, मला वाटतं त्यांचं नाव नारायण तातू राणे, Maharashtra तले आहेत ते.
22 जानेवारीला प्रभू श्रीराम मंदिराचं लोकार्पण सोहळा होत असताना त्यातल्या काही शास्त्रीय भूमिकांवर या देशातील चार पीठांच्या शंकराचार्यांनी एक भूमिका व्यक्त केली. त्या भूमिकेसंदर्भात मतभेद असू शकतात, पण जसे ख्रिश्चन धर्मियांचे पोप महाराज आहेत, व्हॅटिकनला बसतात, मुस्लिम धर्मियांचे जामा मशिदीचे इमाम आहेत Maharashtra त, देशात, अन्य काही धर्मीय असतात म्हणजे प्रमुख असतात, तसे आमच्या हिंदू धर्माचे चार पीठांचे शंकराचार्य हे आम्हाला नेहमी मार्गदर्शन करत असतात. त्यांचं म्हणणं असं आहे शंकराचार्यांचं की मंदिर अर्धवट अवस्थेत असताना त्याचं उद्घाटन किंवा त्याची प्राणप्रतिष्ठा मूर्तीची करणं योग्य नाही. शंकराचार्य हे शास्त्र, वेद, पुराण आणि धर्म यातले तज्ज्ञ समजले जातात, म्हणून ते शंकराचार्य होतात. हे जे कोणी काँग्रेस भारतीय जनता पक्षाचे मंत्री आहेत त्यांनी शंकराचार्यांचा अपमान केला. ते असं म्हणतात, शंकराचार्यांना काय कळतं, शंकराचार्यांना काय कळतं असं सांगणं हा फक्त शंकराचार्यांचा अपमान नसून समस्त हिंदूंच्या भावना दुखावणारा हे वक्तव्य आहे. आणि त्याबद्दल भारतीय जनता पक्षानं 22 जानेवारीच्या आधी हिंदूंची माफी मागावी ही समस्त हिंदूंची भूमिका आहे.
सर, बाळासाहेब ठाकरे असते तर अयोध्येत आले असते, मात्र इटालियन झुकत आहे.
ते सोडून दे रे,
मिनिस्टर है, शंकराचार्य क्या योगदान था ऐसा कह रहे हैं.
वही तो मैं बोल रहा हूँ, शंकराचार्य जी का योगदान क्या है ऐसा बीजेपी का एक मंत्री बोल रहा है. उसका नाम है नारायण तातू राणे, बराबर ना? ऐसा लगता है उसका नाम यही है, नारायण तातू राणे. शंकराचार्य हमारे चार पीठों के धर्माधीश है, प्रमुख है. हम उनसे मार्गदर्शन लेते हैं धर्म के बारे में, सब कुछ करते हैं. एक बात रखी है मंदिर निर्माण के बारे में या मंदिर की प्राण प्रतिष्ठा के बारे में, बात सुननी चाहिए, उसके ऊपर बहस होनी चाहिए, लेकिन हिंदू धर्म में शंकराचार्य का योगदान क्या है, ये सवाल तमाम हिंदुओं की भावनाओं को ठेस पहुंचाने वाला है. एक तो मोदी जी ने इस मंत्री को बर्खास्त करना चाहिए, नहीं तो बीजेपी ने 22 जनवरी से पहले तमाम हिंदू लोगों की, जनता की माफी मांगनी चाहिए.
सर, मणिपूर काँग्रेसची न्याय यात्रा सुरू होत आहे.
न्याय यात्रा.
सर, एक